नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
विठलापूर सिद्धनाथ यात्रेनिमित्त सरपंच विठ्ठल बाड यांच्याकडून सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. ग्रामपंचायत विठलापूर सरपंच विठ्ठल दादा सोबाड. गेले सालाबादप्रमाणे आमच्या विठलापूर गावामध्ये यात्रा भरविण्याचं सर्व ग्रामस्थ व ग्रामपंचायत वतीनं आम्ही काम करतो आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे. तर यात्रेनिमित्त आमची पूर्ण तयारी झालेली आहे. गावामध्ये आम्ही आमच्या सिद्धनाथ जन्माष्टमी उत्सवानिमित्त आज उद्यापासून सिद्धनाथ जन्माष्टमीनिमित्त यात्रा भरवण्याचं काम सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही ताकदीनिशी करतो आहे. तर उद्यापासून आम्ही दुपारी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक बळकटी देण्यासाठी पाणी फाउंडेशन टीम आमच्या गावामध्ये येऊन पशु आणि शेतीविषयक मार्गदर्शन करणार आहे. तसेच संध्याकाळी सोंगी भरवण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 9 ते 12 या वेळेत सोंगी भरवण्याचा कार्यक्रम होणार. त्यानंतर रात्री श्रीची पुष्पवृष्टी म्हणजे फुलाचा कार्यक्रम होणार. त्यानंतर 6 तारखेला सकाळी आमच्या श्रीचं अभ्यंगस्नान होणार आहे. त्यानंतर 10 वाजता विठलापूरमधून पालखीचं मिरवणूक निघणार आहे. ते पूर्ण आमच्या गावाला प्रदक्षिणा करून पालखी मंदिरामध्ये आम्ही तिचं स्वागत करणार आहे. त्यानंतर दुपारी गजडोलचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी ऑर्केस्ट्राचं नियोजन केलं आहे. तुफान ऑर्केस्ट्रा हा आमच्या गावामध्ये प्रथमच येतो आहे. यात्रेनिमित्त भाविकांमध्ये पूर्ण असं उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा यात्रेमध्ये मिळाला आहे. धन्यवाद.
श्री क्षेत्र खरसुंडी येथे सिद्धनाथ मंदिरात प्रथमच डाळिंबाची आरास करण्यात आली. श्रीनाथ जन्मोत्सव मंगळवार दिनांक 5 रोजी संपन्न होणार आहे. त्यानिमित्त मंदिरात श्रीनाथ जन्माष्टमी सप्ताह सुरू असून या सप्ताहाचे निमित्त साधून श्री सिद्धनाथांच्या पूजेस डाळिंबाची आकर्षक आरास करण्यात आली. यावेळी श्री सिद्धनाथांची सफेद रंगाच्या पोशाखात केलेली अश्वरूढ पूजा आकर्षक दिसत होती, तर देवी मातेस डाळिंबी रंगाची साडी परिधान करण्यात आली होती. मानदेशचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री सिद्धनाथांना प्रथमच डाळिंबाचा अभिषेक केल्याची भावना भक्तगणातून व्यक्त होत होती. या पूजेसाठी आटपाडीतील मंगलमूर्ती फ्रूट कंपनीचे पंढरीनाथ नागणे यांनी दर्जेदार डाळिंबाचा पुरवठा केला. ही पूजा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या पूजेसाठी श्री पूजक किशोर पुजारी, ॲडव्होकेट प्रतीक पुजारी, गणेश पुजारी, जीवन पुजारी, प्रमोद पाटील, प्रथमेश अमित पुजारी, निलेश पोमधरणे, ज्ञानेश्वर पाटील, सतीश भांगे, प्रदीप पुजारी, सत्यम टांगसाले, अग्नेन पुजारी आदी श्री पूजकांचे सहकार्य लाभले. ही पूजा पाहून भाविकांनी समाधान व्यक्त केले.
सिद्धनाथ हा झालाया परसन. सिद्धनाथ हा झालाय परसन. अन काल रातीला दिलया दर्शन. काल रातीला दिलय दर्शन. अव सिद्धनाथ हा झालाया परसन. सिद्धनाथ हा झालाय परसन. अन काल रातीला दिलया दर्शन. काल रातीला दिलय दर्शन. घोड्यावर बसून जात हा आला, तरतरी फेटा त्याच्या डोईला, शोभे गुलाल त्याच्या भाळाला, खडग त्रिशूळ त्याच्या हाताला. सिद्धनाथ हा झाला या परसन. सिद्धनाथ हा खडग त्रिशूळ त्याच्या हाताला, सिद्धनाथ हा झाला या परसन. सिद्धनाथ हा.
विठलापूर ग्रामपंचायत सरपंच व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. यात्रेचे वर्ष दुसरे आहे. ग्रामदैवत श्री सिद्धनाथ जन्माष्टमी यात्रा उत्सव, विठलापूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मंगळवार दिनांक 5/12/2023 रोजी सकाळी 12 वाजता पाणी फाउंडेशन घेऊन येत आहे शेती व पशुपालन शेतकऱ्यांसाठी बहुमोल मार्गदर्शन व चर्चासत्र. मंगळवार दिनांक 5/12/2023 रोजी रात्री 9 वाजता भव्य सोंगी भारूड ह.भ.प. जगन्नाथ महाराज खरात, पुणे यांचे. मंगळवार दिनांक 5/12/2023 रोजी रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ व फुलांचा कार्यक्रम. बुधवार दिनांक 6/12/2023 रोजी पहाटे 5 वाजता श्रींचे अभंग स्नान व दुग्धाभिषेक. बुधवार दिनांक 6/12/2023 रोजी सकाळी 10 वाजता श्रींची भव्य पालखी मिरवणूक व रथोत्सव सोहळा. बुधवार दिनांक 6/12/2023 रोजी सकाळी 10 वाजता श्रींची भव्य पालखी मिरवणूक व रथोत्सव सोहळा. बुधवार दिनांक 6/12/2023 रोजी दुपारी 2 वाजता भव्य अशी ढोलगजी उत्सव. श्री विठोबा बाल ढोलगजी मंडळ, बाळेवाडी. बुधवार दिनांक 6/12/2023 रोजी रात्री 9 वाजता तुफान ऑर्केस्ट्रा कलापथक कोल्हापूरकर यांचा बहारदार असा कार्यक्रम. सर्व भाविक भक्तांनी वरील सर्व कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. स्थळ सिद्धनाथ मंदिर, विठलापूर. संयोजक समस्त ग्रामस्थ व यात्रा कमिटी, विठलापूर. विवाह मंगळसूत्र महोत्सव. जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी.